नमस्कार, मी आकांक्षा. The Forth Dimension या माझ्या सिरीजच्या आजच्या भागामध्ये आपणा सर्वांचं सहर्ष स्वागत. आज चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे, अर्थात गुढीपाडवा. तर त्याबद्दल नवीन वर्षाच्या आपणा सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आजपासूनच वसंत ऋतूसुद्धा चालू होतोय, तर फुलाप्रमाणे आपलं आयुष्य बहरत जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना. परित्राणाय साधूना विनाशाय च दुष्कृताम धर्म संस्थापनार्थाय संभवामी युगे युगे. भगवान श्रीकृष्णांनी भगवद्गीतेमध्ये हा जो श्लोक अर्जुनाला सांगितलेला आहे, तर त्या श्लोकाचं विवेचन सोप्या भाषेमध्ये, तत्कालीन सोप्या भाषेमध्ये करताना संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, अधर्माची अवधी तोडी, दोषांची लिहिली फाडी, सज्जनां करवी गुढी, सुखाची उभवी. ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, भगवंत अवतार धारण करतात तेव्हा ते समाजातील सर्व नकारात्मक प्रवृत्तींचा नाश करून आणि सर्व दोषांचे निराकरण करून सज्जन व्यक्तींच्या माध्यमातून प्रत्येकाच्या जीवनामध्ये सुखाची गुढी उभारतात. आजच्या दिवशी ब्रह्मदेवानं पृथ्वी घडवली असं सुद्धा म्हटलं जातं, किंवा रावणाचा वध करून भगवान श्रीराम अयोध्या नगरीत परतले तेव्हा अयोध्येच्या नागरिकांनी त्यांचं गुढी उभी करून स्वागत केलं असं सुद्धा काही ठिकाणी म्हटलं जातं. आपल्या सगळ्यांसाठी हा खूप अभिमानाचा दिवस आहे आणि तेच या दिवशी नवीन नवीन संकल्प करून आपण आपलं अख्खं वर्ष सुखाचं घालवूया. सो पुन्हा एकदा तुम्हा सर्वांना गुढीपाडव्याच्या आणि नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. आणि छान छान संकल्प करा, पाळा, मजा करा, वर्षभर स्वतःच्या मनाप्रमाणे जगा. Go ahead. मला जर कोणी विचारलं की मला सण का आवडतात, तर माझं पहिलं उत्तर असेल की मला त्या सणांच्या बद्दलच्या ज्या कथा असतात ना त्या खूप आवडतात आणि ती जी सणांची वाईब असते ना ती सुद्धा मला खूप आवडते. मुळातच त्या कथा रामायण, महाभारत आणि वेगवेगळ्या पुराणांशी संलग्न असतात, तर मग मला ते ऐकायला खूप आवडतं, खूप मजा येते.
आणि घरी म्हणजे एक लगबगीचं वातावरण असतं, आपण सगळे एकत्र बसतो, गप्पा मारतो, मुळात सगळे एकत्र येतो. आणि तेच तर सगळे एकत्र येण्यासाठी लागते ती सुट्टी, आणि त्या दरम्यान सुट्टी मिळते आणि घरापासून बाहेर राहणारे आपण फायनली घरी येतो. आणि त्यानंतरचं कारण जे खूप इम्पॉर्टंट आहे, म्हणजे आपल्या सगळ्यांनाच ते खूप महत्त्वाचं वाटतं, अशी आपली म्हण आहे मराठीमध्ये, आधी पोटोबा मग विठोबा. आणि एक्झॅक्टली ती खूप खरी आहे. मला खूप खायला आवडत नाही, पण मला वेगवेगळ्या प्रकारचं खायला खूप आवडतं. तर मग मी घरी आले आणि आज गुढीपाडवा वगैरे आहे, सण आहे, तर मी स्पेशली हट्ट करून आईला सांगितलं की आज पुरणपोळी करायची आहे. मी होळीला नव्हते घरी, तर मग मी म्हटलं की नाही, आज मला पुरणपोळी हवी. आणि पुरणपोळी ही सगळ्या गोडधोड पदार्थांची राणी आहे. म्हणजे नवीन वर्षांची सुरुवात ही राणीच्या आगमनानं झाली पाहिजे. आणि आईच्या हातची पुरणपोळी अशी तुपात वगैरे, म्हणजे तूप त्याच्यावरती घातलेलं असं खूप जण म्हणतात, पण माझी जनरली तुपात वगैरे कालवलेली पोळी असते लिटरली. आणि त्याच्यानंतर कटाची आमटी आणि काकडीची कोशिंबीर, बटाट्याची भाजी आणि वरण भात, तूप वगैरे, दिस is common, म्हणजे हे तर पाहिजेच ना बॉस. आणि मग शेवटी दही भात वगैरे, असं एक्सलंट जेवण जे काय असतं, म्हणजे तृप्ती ज्याला आपण म्हणू की मला या पृथ्वीवरती का राहायचंय, तर अशा सगळ्या गोडधोड आणि बेस्ट पदार्थांसाठी. तर मग आणि ॲक्च्युली ते खाऊन झाल्यानंतर जी काही झोप येते ना, जी काही झोप लागते ना आपल्याला, तर ती इतकी सुखावह असते, इतकी सुखावह असते ना की मला सांगा सुख म्हणजे नक्की काय असतं, काय पुण्य असलं की ते घर बसल्या मिळतं. ॲक्च्युली मला ही लाईन आठवली. आणि इतके सगळे खाण्याचे वेगवेगळे पदार्थ बघून ना मी फार दिवसांच्या पूर्वी माडगुळकरांची, अर्थात गदिमांची एक कविता वाचली होती, काय वाढले पानावरती, आणि तीच मला एकदम आठवली की हो, म्हणजे जेवण किंवा पदार्थ हे किती महत्त्वाचे असतात, ते किती महत्त्वाचा रोल प्ले करतात प्रत्येक सणामध्ये. आणि मग मी म्हटलं की तीच कविता आज तुम्हाला ऐकवावी, कारण तुम्ही सगळ्यांनी सुद्धा भरमसाठ जेवण केलेलं असणार आहे आज, की कोणीतरी चितळे स्पेशल श्रीखंड, इकडेचे आमचे सांगलीचे सगळे रामविश्वासवाले, सगळे बेस्टपैकी खाऊन मस्त 4-4 तास झोपा काढून आत्ता मग व्हिडिओ बघत बसले असतील. तर मग मी तीच कविता तुम्हाला ऐकवणार आहे, तर नक्की ऐका, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. कवितेचं शीर्षक, काय वाढले पानावरती. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. काय वाढले पानावरती, ऐकून घ्यावा थाट संप्रती. धवल लवण हे पुढे वाढले. धवल म्हणजे पांढरा आणि लवण म्हणजे मीठ. धवल लवण हे पुढे वाढले, मेतकूट मग पिवळे सजले. आले लोणचे बहु मुरलेले, लिंबू कागदी रसरसलेले. किसून आवळे मधुर केले, कृष्णाकाठचे वांगे आणले. कृष्णाकाठ म्हणजे आमचा. कृष्णाकाठचे वांगे आणले, खमंग त्याचे भरीत केले. निरनिराळे चटके नटले, चटण्यांचे बहु नवे मसाले. संमेलनची त्यांचे भरले, मिरची खोबरे ती सह ओले, तीळ भाजूनी त्यात वाटले. कवठ गुळाचे मीलन झाले, पंचामृत त्या जवळी आले. वास तयांचे हवेत भरले, वास तयांचे हवेत भरले, अंतरी अण्णा अधीर जाहले. असं वाचल्यावर आपण पण अधीर होणारच आहे, फक्त वर्णन ऐकून. अंतरी अण्णा अधीर जाहले. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. मला वाटली डाळ जाम आवडते, कमाल डिश आहे ती. भिजल्या डाळी नंतर आल्या, काही वाटल्या काही मोकळ्या. काही वाटून सुरेख तळल्या, कोशिंबिरीच्या ओळी जमल्या. शुभ्र काकड्या होत्या किसल्या, मुळा कोवळा मिरच्या ओल्या. केळी कापून चकत्या केल्या, चिरून पेरूच्या फोडी सजल्या. एकरूप त्या दह्यात झाल्या. भाज्या आल्या आळू घोसळी. आता भाज्या आल्या, आता कोशिंबिरीपर्यंत झालंय सगळं. आता मेन कोर्स.
भाज्या आल्या आळू घोसळी, रान कारली वांगी काळी, सुरण तोंडली आणि पडवळी, चुका चाकवत मेथी कवळी, चंदन बटवा भेंडी कवळी, फणस कोवळा हिरवी केळी, काजूगरांची गोडी निराळी, दुधी भोपळा आणि रताळी. किती प्रकारे वेगवेगळी फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणून वाढी वेगे. फेण्या पापड्या आणि सांडगे, कुणी आणूनी वाढी वेगे. गव्हण्या नकुल्या धवल मालत्या, खिरी तयांच्या शोभत होत्या. शेवयाच्या खिरी वाटल्या, आमट्यांनी मग वाट्या भरल्या. सार गोडसे रातंब्याचे, भरले प्याले मधुर कढीचे. क्या क्या बात है. भरले प्याले मधुर कढीचे, कणीदार बहु तूप सुगंधी, कणीदार बहु तूप सुगंधी. म्हणजे माझं जेवण तर तुपाशिवाय होतच नाही. बेस्ट असतं तूप, मस्ट ट्राय, आणि आवडलंच पाहिजे ते सगळ्यांना, म्हणजे ही कंडिशन आहे. कणीदार बहु तूप सुगंधी, भात वाढण्या थोडा अवधी. मी खरं सांगू का, जेवढ्या वेळेला मी ही कविता वाचतीये ना तेवढ्यांदा मला भूक लागतेय. जो काही जठराग्नी असतो ना तो पुन्हा पुन्हा प्रज्वलित होतो असंच मला वाटतं. इतकं रसभरीत आणि असं कोण लिहू शकतं इतकं रसभरीत? ते फक्त आणि फक्त गदिमांनाच शक्य आहे. इतकी सूक्ष्मातिसूक्ष्म दृष्टी कशी लाभू शकते कोणाला? तर मित्रांनो, ही कविता वाचून तुम्हाला काय वाटलं, तुमचा अभिप्राय मला वाचायला नक्की आवडेल. तुम्हाला काय वाटलं ते नक्की कळवा. तुमची फेवरेट डिश काय आहे ते सुद्धा तुम्ही कमेंटमध्ये लिहिलं तरी चालेल. आणि लाईक करा, तुमच्या मित्रांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. आणि पुढच्या व्हिडिओपर्यंत बाय.